अंबड शहरातील सार्वजनिक स्मशानभूमी वृक्षारोपण मोठ्या प्रमाणात करण्यात आलं होतं, परंतु पाण्याअभावी सगळं आता ओसाड पडलं आहे. मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करण्यात आले होते, परंतु पाण्याअभावी सर्व ओसाड पडले.
कुणी गेलेले.
इथं पाणी नाही तुम्हाला
पाणी नाही सर. घर दाखव रे ते, कोणीच नाही आले सर.
तहसीलदार?
शेड मारले, तुम्ही आतमध्ये जा ना. हे पाणी वीस दिवसाला एकदा येते.
अच्छा, नळाचाच आहे का?
हा नळाचं घर आमचं गळत आहे हे पूर्ण. मग याच्यात नाही आम्ही वापरणं बिपरणं काहीच नाही करत नाही.
अच्छा, बरं बरं बरं. हे धोकादायक आहे समजा.
हा, आम्ही झोपल्याच्या नंतर बी आमच्यावर कधी पडत आहे काय नाही, आम्हाला हेच भीव हे पण. मग नंतर ते पत्राचं आम्ही याच्यामध्येच आम्ही राहतो.
हे कोणी बांधलं पत्र्याचं?
हे मीच बांधले.
स्वतः बांधलं?
हा, स्वतःच.
बरं, ठीक.
हो.
शाळा शिकतो का नाही रोज?
शिकतो ना.
आता बंद आहे ना, मग आता काय?
हा, आता बंद आहे. आता काय नाही, घरी बसून राहिलो.
बरोबर. अभ्यास
आलेले मुर्दे जाळत बसायचे.
अभ्यास अभ्यास काही दिला नाही आम्हाला.
नाही? मोबाईलवर देत असते ना?
मोबाईल नंबर नाही पण त्यांचं काही सांगितलं बी नाही आम्हाला.
असं आहे का? नाही का? तुमच्या घरी मोबाईल आहे का?
हा, येते.
मग तुम्ही लावायचं ना मग सरांना फोन.
सरांना फोन म्हणजे आता बॅलन्स कधी कधी राहत नाही, कधी राहत.
अच्छा अच्छा अच्छा. मग एकदा शाळेत जाऊन यायचं.
शाळा आता बंद आहे.
नाही, शिक्षक असतात ना शाळेत. गेला का तू कधी?
हा, गेली.
मग जाऊन बघायचं ना एकदा.
बघितलं तर पण तिथं कोण नव्हतं.
कोणीच नव्हतं. कधी गेलं तर?
मागच्या वेळेस गेलो तुम्ही सोमवारी.
आत्ता?
हा.
अच्छा, या जाने जानेवारी महिन्यात, फेब्रुवारी महिन्यात.
हा.
आता मार्च आहे ना आज?
हा.
आता काय हे आलेले मुर्दे ते समजा इथं त्याचे पप्पा बी कधी पण आजार ते राहतात, पण त्याच्यासाठी मग इथं बी पाहिजे.
ठीक आहे.